तर पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसीय पोलंड दौऱ्यावरती आहेत. आज मोदींच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. पंतप्रधान मोदींनी पोलंडमधल्या कोल्हापूर मेमोरियलवरती जाऊन आदरांजली वाहिली आहे. शिवाय मराठीमध्ये लोकांशी संवादही साधला. तर ज्यूंना आश्रय देणाऱ्या कोल्हापूरच्या संस्थानिकांची सुद्धा मोदींनी यावेळेला आठवण काढली. पंचेचाळीस वर्षांनंतर भारतीय पंतप्रधान हे पोलंड दौऱ्यावरती गेलेत. याआधी एकोणीसशे एकोणऐंशी मध्येच मोरारजी देसाई हे पोलंड दौऱ्यावरती गेलेले होते. पंतप्रधान मोदी पोलंडचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क आणि राष्ट्रपती आंद्रेज डुडा यांचीही भेट घेणार आहेत.
महाराष्ट्राच्या नागरिकांच्या आणि मराठी संस्कृतीच्या मराठी संस्कृतीच्या प्रती पोलंडचे नागरिकांनी व्यक्त केलेला हा सन्मान आहे. मराठी संस्कृतीत मानव धर्म आचरणाला सर्वात अधिक प्राधान्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज की प्रेरणा से कोल्हापुर की रॉयल फैमिली ने वलीवड़े में पोलैंड की महिला और बच्चों को शरण दी थी. वहां भी एक बहुत बड़ा कैंप बनाया गया था. पोलैंड की महिलाओं और बच्चों को कोई तकलीफ ना हो, इसके लिए महाराष्ट्र के लोगों ने दिन रात एक कर दिया था.
जाधव के I T कॉलेजचे आपल्या सोबत आहेत. प्रवीण सर, स्वागत आहे आपलं NDTV मराठीमध्ये. खरं तर सुरुवातीलाच ज्या पद्धतीनं मोदी बोलले आणि त्यात मराठीतून बोलायला सुरुवात केली, कोल्हापूरकरांचा विशेष गौरव झाला, यावरती अनेकांच्या भुवया उंचावल्या.
धन्यवाद मॅडम.
त्यामुळे सुरुवातीला पोलंड आणि कोल्हापूर या सगळ्या नात्यावरती थोडंसं सांगाल.
सन एकोणीसशे बेचाळीसला दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि त्या दुसऱ्या महायुद्धामध्ये शत्रू राष्ट्रांनी ज्यू लोकांचं राष्ट्र म्हणून पोलंडवर अतिशय अत्याचार केले. निष्पाप आणि शांतताप्रेमी असणाऱ्या पोलंडवर झालेला हल्ला हा भयभीत करणारा होता. पोलंडचे त्यावेळचे सर्व पुरुष आणि आर्मीमधले लोक हे देशाच्या स्वातंत्र्यासाठी, देशाच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी थांबले आणि त्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या महिला आणि लहान मुलांना कोणत्या तरी एखाद्या देशाने आश्रय द्यावा म्हणून एका बोटीमध्ये घातलं. जवळपास दहा हजार लोक ही लहान मुलं आणि महिला या देश जगभर फिरत होत्या की कोणत्या तरी देशानं आम्हाला आश्रय द्यावा, परंतु जगामध्ये कोणीही त्यांना आश्रय दिला नाही. असे असताना ज्यावेळी भारताच्या मुंबईसारख्या ठिकाणी बंदरावर हे जहाज आलं, त्यावेळी कोल्हापूरचे त्यावेळचे संस्थानिक आदरणीय छत्रपती शहाजी महाराज यांनी एका क्षणाचाही विलंब न लावता सांगितलं की आम्ही आमच्या ठिकाणी या पोलंडच्या शरणार्थींना जागा द्यायला तयार आहोत. त्यांच्यासोबत गुजरातमधल्या जामनगरच्या संस्थानिकांनीही त्यावेळी आपल्याकडून मान्यता दर्शवली आणि जामनगरमध्ये सुमारे पाच हजार आणि कोल्हापूर जवळील वळिवडे या गावामध्ये पाच हजार लोकांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली. त्या ठिकाणी त्यांच्या राहण्यासाठी बॅरॅक बांधण्यात आल्या, त्यांच्यासाठी चर्च बांधण्यात आलं, त्यांच्यासाठी एक रुग्णालय बांधण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्यासाठी एक सिनेमा हॉल म्हणजे करमणुकीचं साधन त्या ठिकाणी वसवण्यात आलं. अतिशय चांगल्या पद्धतीनं हे लोक त्या ठिकाणी राहत होते. त्यांना मिलिटरीमधून त्यावेळी पाव ब्रेड यायचे, आजूबाजूच्या खेडेगावातील लोक त्यांना अंडी द्यायचे, अंडी पाव आणि, आणि त्यांचा जो काय असेल तो आहार ते घ्यायचे. अतिशय शांतताप्रेमी ते लोक होते. गावातीलच पंचगंगा नदीवर असेल किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या आजूबाजूच्या शेतीवर जाऊन ते आपले दिवस त्यांनी काढलेले आहेत. जवळपास तीन वर्षे त्यांनी या ठिकाणी आपलं वास्तव्य केलेलं आहे. दुसरं महायुद्ध ज्यावेळी संपलं त्यावेळी ते लोक आपल्या देशामध्ये परत गेले, परंतु अजूनही त्यांच्यामध्ये असणारी कृतज्ञतेची भावना ही कोल्हापूर जवळील वळिवडे या गावाप्रती आहे. दरवर्षी ते लोक येतात, आपण ज्या त्यांचे पूर्वज ज्या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी ते वंदन करतात. दोन हजार एकोणीस मध्ये कोल्हापूरचे छत्रपती युवराज संभाजीराजे यांनी पोलंड आणि भारतातला हा ऋणानुबंधाचा धागा घट्ट व्हावा यासाठी वळिवडे या गावी त्यांच्या बॅरॅक ज्या ठिकाणी होत्या त्या ठिकाणी तशाच पद्धतीचे एक चार बॅरॅक बांधून त्या ठिकाणी म्युझियम करण्याचा एक प्रस्ताव जवळपास पूर्णत्वास आणलेला आहे. आणि अशा पद्धतीनं कोल्हा भारत आणि पोलंड यांचे ऋणानुबंध वळिवडे या गावाच्या माध्यमातून घट्ट होत आहेत. दोन हजार एकोणीस साली झालेल्या या कार्यक्रमामध्ये त्यावेळचे पोलंडचे राजदूत एडेम बुराकोवास्की, त्या भारतीय उच्चायुक्त दैमियान इर्याझिक, त्यानंतर प्रथम सल्लागार रॉबर्ट वायदेझिक आणि एक सचिव इवास तानिवेकिका हे सर्वजण या ठिकाणी आलेले होते. युवराज संभाजीराजे छत्रपतींनी त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं आदरातिथ्य केलेलं होतं. अजूनही त्यांचे वंशज ज्यावेळी येतात त्यावेळी ते अतिशय नतमस्तक होतात, परंतु यामध्ये आपल्या भारतीयांची अतिथी देवो भव ही संस्कृती आणि एखाद्याला ज्यावेळी गरज असते, ज्यावेळी संरक्षणाची गरज असते त्यावेळी जो मराठी बाणा असतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज जे कोल्हापूरचे आहेत त्यांनी हा जो बाणा दाखवला, त्यामुळे आज जे पोलंडमध्ये रहिवासी आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहू शकले आणि त्यांची वंशवेल बहरत गेली.
अगदी प्रवीण सर, अनेक पोलंडवासी जे आहेत ते कृतज्ञता व्यक्त करताना सुद्धा इथे पाहायला मिळालेले आहेत.
धन्यवाद मॅडम.
मोदींशी बोलत असताना ती कृतज्ञता ते व्यक्त करत आहेत. पण त्याबरोबर ना आणखीन एक प्रश्न असा उपस्थित होतो की साधारण किती कोल्हापूरकर सध्या पोलंडमध्ये रहिवासी आहेत?
कोल्हापूरचे काही म्हणजे मराठी बोलणारे लोक त्या ठिकाणी आहेतच, त्याचा असा आकडा आपल्याला सांगता येणार नाही.
बर,
परंतु कोल्हापूरमध्ये आता युवराज संभाजीराजे छत्रपतींनी वळिवड्यामध्ये जे एक स्मारक त्यांचं बांधलेलं आहेच, त्यासोबतच महावीर गार्डन हा जो हा जो भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा एक स्मृतिस्तंभ आहे. तसंच त्या काळी यांच्या दफनभूमीसाठी जुन्या संगम टॉकीज शेजारी जागा होती, या ठिकाणी सुद्धा हे पोलंडचे लोक येतात. या ठिकाणचे बरेचसे लोक, काही काही तिकडचे लोक सुद्धा या ठिकाणी राहिले होते, आता ते नाही आहेत, परंतु इथलेही काही लोक त्या ठिकाणी कदाचित शिक्षणासाठी किंवा नोकरी व्यवसायासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. प्रवीण सर, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. आणि हे कोल्हापूर आणि पोलंडचे जे ऋणानुबंध आहेत ते आणखीन एकदा अधोरेखित झालेले आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून ते आता सगळ्या जगापर्यंत पोहोचलेत, हेही तितकंच विशेष. धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. आपण बघतोय या ठिकाणी कोल्हापूरकर जे आहेत ते सुद्धा शिक्षणाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं पोलंडमध्ये आहेत, पण त्याबरोबरीनं आजही पोलंडवासी जे आहेत ते कोल्हापूरच्या राजानं केलेल्या मदतीची कृतज्ञता अजूनही व्यक्त करतात आणि ती कृतज्ञतेची भावना मनात ठेवून ते पंतप्रधानांना भेटलेले आहेत, कारण तिथूनच आलेला हा एक प्रतिनिधी आहे आणि यांचे जो कुणीतरी भारतातले पूर्वज होते ज्यांनी आम्हाला मदत केलेली आहे अशी भावना या पोलंडवासी महिलांची आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळेच अतिशय आदरातिथ्यानं ते संवाद साधताना पाहायला मिळालेत पंतप्रधान नरेंद्र मोदींशी. आणि या संदर्भात कोल्हापुरात नेमका कशा पद्धतीचा माहोल आहे या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
भारत आणि पोलंड या दोन देशांमधल्या मैत्रीपूर्ण संबंधाचा संपूर्ण देशभर आदर्श मानला जातो. कोल्हापुरातल्या वळिवडे या गावात या मैत्रीपूर्ण संबंधानिमित्त एक म्युझियम देखील बांधण्यात आलं. संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते एक म्युझियम बांधण्यात आलं. माझ्या पाठीमागे एक भिंत देखील पाहतोय आपण, जी वळिवडे कोल्हापूर असं या भिंतीवर लिहिलेलं आहे आणि लिहिलेलं आहे. यावर एक संदेश देखील लिहिलेला आहे की spreading fragrance of eternal internal friendship between India and Poland असा जो मजकूर आहे तो मजकूर लिहिलेला आहे. पोलंड आणि भारत यांचं जे मैत्रीपूर्ण नातं आहे ते या भिंतीवर मजकूर लिहून लिहून जतन करण्याचा जो संवर्धन आहे ते संवर्धन संभाजीराजे छत्रपती यांनी केलेलं होतं. एकोणीसशे बेचाळीस नंतर ज्यावेळेस निर्वासितांना या परिसरामध्ये ठेवण्यात आलेलं होतं त्यावेळेस या ठिकाणी काही बऱ्याक बऱ्याक बांधण्यात आलेल्या होत्या, खोल्या बांधण्यात आलेल्या होत्या, काही सिनेमागृह उप, उप बांधण्यात आलेले होते. त्याचबरोबर त्या वेळच्या ज्या महिला, ज्या निर्वासितांमध्ये ज्या महिला असतील, लहान मुले असतील, त्यांना खेळण्यासाठी काही या ठिकाणी सुविधा देखील उपलब्ध करून ठेव ठेवण्यात आलेली होती. रुग्णालय देखील उपलब्ध करून ठेवलेली आलेली होती. हे जे समोर आपण म्युझियम पाहतो, हे संभाजीराजे छत्रपती यांनी भारत आणि पोलंड यांचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो जतन करण्यासाठी हे जे एक प्रतिकृती आहे ती प्रतिकृती तयार केलेली आहे. त्यावेळचं जे बरॅक होतं त्याप्रमाणेच एक म्युझियम बांधलं आणि जे त्यावेळी जसं जी बरॅक बांधलेली होती तेच बरॅक आता या प्रतिकृती प्रतिकृतीमधून पाहायला मिळतं. भारत आणि पोलंड या दोन देशांमधला मधला जो मैत्रीपूर्ण जो संबंध निर्माण झाला तो म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतरचा होता. त्यावेळी रशिया सरकारनं पोलंडच्या नागरिकांना आपल्या देश त्यांच्याच देशातून हुसकावून लावल्यानंतर त्या दे देशातल्या नागरिकांचा राहण्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न निर्माण निर्माण झाला आणि कोल्हापुरातल्या करवीर संस्थांनं हा जो हा जो या सर्व निर्वासितांना उपलब्ध करून दिलेला होता, जो सगळ्यात मैत्रीपूर्ण असा संदेश जो आहे तो संपूर्ण देशभरातच नाही तर संपूर्ण जगभरात सध्या एक आदर्श असा एक मुद्दा सध्या आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.